नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता जीवाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणजे नंदिनीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीवाला आता ऑफिसला जावं लागतं. म्हणून नंदिनी आता सॉरी हा शब्द टिफिनवर लिहिते आणि आता अगदी कान पकडून ती जीवाची माफी मागते. माझ्यामुळे हे सर्व होतंय जीवा, माझ्यामुळे तुम्हाला कामाला जावे लागते. त्यावर आता जीवा नंदिनी म्हणतो की हे बघ नंदिनी, नवरा बायकोमधील कोणाचं एकाचं स्वप्न जर जिवंत ठेवायचं असेल तर मात्र मी तुझं स्वप्न जिवंत ठेवेल आणि तुझाच विचार करेल. तेव्हा आता अगदी आपल्या हाताने तो नंदिनीच्या डोळ्यातील पाणी पुसतो आणि जातो मी असं जीवा म्हणतो. तर नंदिनी म्हणते की अहो जातो असं नाही म्हणायचं तर येतो असं म्हणायचं. तेव्हा आता जीवा कामाला निघून जातो तर नंदिनीला खूप वाईट वाटतं, ती रडतच आता उभी असते. तर आता काव्य मात्र आता जे काही ती बोलून गेलेली असते तर त्याचा मात्र सगळ्यांनी गैरसमज करून घेऊन घरातील सर्वजण काव्यावर सुद्धा नाराज असतात. तर आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.